Hello everyone, welcome back to my channel. थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल की आजच्या व्हिडिओचा टॉपिक काय आहे. तर आता होळी जवळ येते आहे, रंगपंचमी येते आहे. तर मग स्वराने आज सकाळी सकाळी तिच्या पप्पांसोबत जाऊन होळीचे कलर्स वगैरे सगळी शॉपिंग ती करून आलेली आहे. तर मग बघूया तिने काय काय आणलंय. हे बघा, तिने असे कलर्स आणलेले आहेत. काय काय आणलंय बच्चा तू?
म्हणून फक्त कलरचं पॅकेट आणलंय, हा ग्लास आणलाय मॅजिकल आणि हे वॉटर बनवून आणलंय.
चला आपण त्यांना ओपन करून सगळं दाखवायचं.
हा.
कर ओपन इकडनं असं. हां, वाव, केवढे कलर आणले स्वरा.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 16.
बरेच कलर्स आहेत याच्यात. हे सगळे हर्बल कलर आहेत. हे काय? हे स्पार्कल आहे.
हे
हे पण स्पार्कल आहे वाटतं स्वरा, है ना?
दोन, एक पिंक आणि एक ब्लू.
अरे वा. आणि हे काय? काहीतरी पंच.
बॉक्स आहे, त्याच्यात टाकायचा बॉक्स, याच्यात टाकायचं राहतं.
अच्छा, हे कलर्स टाकायचे आहे का? अरे वा, मस्त मस्त कलर आहे ग याच्यात. येलो आहे, ग्रीन आहे, ऑरेंज आहे.
हा न्यू शेड आहे,
हा न्यू शेड कुठला आहे हा? अच्छा, इंग्लिश कलर.
बेबी पिंक. आणि हा
तो पण इंग्लिश कलर आहे. ग्रीन आहे वाटतं आणि हा पिंक आहे.
पिंक,
त्याच्यानंतर गुलाल पण आहे याच्यात.
हे पर्पल आहे.
आणि हे पक्के कलर दिसत आहे बेटा. नाही, हे पाण्यात मिक्स करून टाकायचे कलर आहे, म्हणजे पिचकारीमध्ये आपण ते पाणी भरून उडवू शकतो असं.
पर्पल.
हॅपी?
हा पर्पल आहे,
तुला आवडले कलर्स?
हा पर्पल कलर आहे.
अजून काय? हे बलून्स आणले तिने, वॉटर बलून्स.
वॉटर बलून.
काढून दाखव मला याच्यातलं एक. हे बलून्स हे आपल्या नळाला पॅक करायचं आणि हे बलून्स आपोआप भरले जातात आणि भरल्यावर हे आपोआप असे खाली पडतात. म्हणजे खाली आपल्याला बकेट किंवा भांडं ठेवायचं असतं, त्यात हे आपोआपच पडतात. म्हणजे गाठ मारायची गरज नसते. लहान मुलं सहजच हे बलून यूज करू शकतात.
आणि हे
ते काय?
स्क्रू आहे त्याचा.
अच्छा, हे टॅपला लावायचं आहे. ओके. आणि यावर्षी मी हे नवीनच बघितलं एक. हा ग्लास आहे, मॅजिकल ग्लास,
मी दाखवेल.
अशा प्रकारचा. असे 3-4 ग्लास स्वराने आणलेत.
त्याच्यावर दिलेलं आहे कसं यूज करायचं. या ग्लासमध्ये पाणी टाकायचं आणि ते ऑटोमॅटिकली काहीच सेकंदात कलर्सचं पाणी होईल आणि मग ते आपण रंगपंचमीसाठी यूज करू शकतो. आणि हे अशा प्रकारचा हा ग्लास आहे. चल सर, आपण एक ग्लास करून दाखवू. हा ग्लास तुम्हाला मी यूज करून दाखवते. हा ऑरेंज कलर आहे आणि हा पिंक कलर आहे.
ऑरेंज करू.
करून दाखव कसं यूज करायचं बच्चा.
अंतर मंतर बोलायचं आणि जादू.
जादू करायची असते का? ओके, टाक. हा करून दाखव तूच.
अंतर मंतर गिली गिली छू.
बघू. वाव, मॅजिक झालं. हा ग्लास 10 ते 12 वेळा यूज होतो. तर अशी आमची होळीची शॉपिंग सगळी झालेली आहे. तुमची
होली.
जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.